जय भीम. पती आहे माझा राजा, मी ग त्याची राणी. पती आहे माझा राजा, मी ग त्याची राणी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी. पती आहे माझा राजा, मी ग त्याची राणी. पती आहे माझा राजा, मी ग त्याची राणी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी. कुंकू माझ्या कंपाळावर चमके सोन्यावानी. तुमचा तुम्हाले ठेवा शिणगार साजा. तुमचा तुम्हाले ठेवा शिणगार साजा. सूर्याला डिंपवणार आहे कुंकुमा.